तुम्हाला माहिती आहे का आपल्याला का दुःख होतं? आपला राग का अनियंत्रित होतो? तणाव का सतत आपल्याला चिकटून बसतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या भावनांवर कसं नियंत्रण मिळवू शकतो? याचं उत्तर आहे Master Your Emotions या अद्भुत पुस्तकात. आज आपण या पुस्तकातून शिकणार आहोत भावना ओळखण्याचं, स्वीकारण्याचं आणि त्यांना आपल्या फायद्यासाठी वापरण्याचं रहस्य. आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे हे माहिती आहे का तुम्हाला? तर ते आपले स्वतःचे नियंत्रणाबाहेर गेलेले विचार आणि भावना. आता भावना म्हणजे काय? भावना म्हणजे आपल्या मनात उठणारे विचार आणि शरीरात होणाऱ्या प्रतिक्रिया. उदाहरणार्थ, कोणी आपली प्रशंसा केली तर आपल्याला फार आनंद होतो किंवा कोणी आपला अपमान केला तर आपल्याला राग येतो. म्हणजे भावना बाहेरच्या घटनांवर अवलंबून असतात, पण त्यांचं नियंत्रण आपल्या हातात असू शकतं. तर भावना का बदलतात? आपल्या विचारांमुळे भावना बदलतात. जर आपण सकारात्मक विचार केले तर आपल्याला आनंद, उत्साह आणि समाधान वाटते. ते जर आपण नकारात्मक विचार करत राहिलो तर तणाव, राग, दुःख याचा आपल्याला सामना करावा लागतो. म्हणूनच मनात कोणते विचार ठेवायचे हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघूया भावना कशा नियंत्रित कराव्या. लेखक काही सोपे उपाय सांगतात. ते म्हणजे भावना ओळखा. मला सध्या राग आलाय किंवा मला भीती वाटते हे स्वतःला सांगा आणि ती भावना स्वतः स्वीकारा. तुम्ही भावनांना नाकारू नका. राग आलाय तर तो दाबून टाकण्याऐवजी तो आला आहे हे मान्य करा आणि त्याचे कारण शोधा की मला राग का आलाय, मला का भीती वाटते. कारण शोधल्यावर त्यावर तुम्हाला उपायही सापडतो. आणि सकारात्मक विचार निवडा. नकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि कृतज्ञता, दिवसातून काही मिनिटे आभार व्यक्त करण्यासाठी काढा. आयुष्यामध्ये तुम्ही ज्या गोष्टीपासून समाधानी आहात त्या गोष्टीला आभार मानायची सवय लावा. तर याचा या सवयीचा काय परिणाम होईल? आपल्या छोट्या छोट्या सवयींनी आपल्याला भावना नियंत्रित करायला मदत होते. रोज थोडा वेळ ध्यान करा किंवा शांत बसा, शारीरिक व्यायाम करा आणि मेन म्हणजे चांगली झोप घ्या. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. या छोट्या छोट्या सवयी हळूहळू आपलं मन मजबूत करतात. तर भावनांचा वापर यशासाठी कसा करायचा? हे पुस्तक सांगतं की भावना म्हणजे शत्रू नाहीत, ते आपल्याला मार्ग दाखवतात. म्हणजे राग आलाय म्हणजे काहीतरी अन्याय झाला आहे, तिथे बदलाची गरज आहे. भीती वाटते म्हणजे तुम्हाला अजून तयारी करायची आहे, किंवा तुम्हाला दुःख आलंय म्हणजे तुम आपल्याला विश्रांतीची गरज आहे.
जर आपण भावना समजून घेतल्या तर त्या आपल्याला यश, आनंद आणि शांतता मिळवून देतात. आता एक प्रश्न तुमच्यासाठी, तुम्ही तुमच्या भावनांचे गुलाम राहणार का? की आजपासून त्यांच्यावर प्रभुत्व मिळवून तुम्ही तुमचं आयुष्य घडवणार? निर्णय तुमचाच आहे. तर आज आपण Master Your Emotions या पुस्तकातून खूप महत्त्वाचे धडे शिकलो. भावनांवर प्रभुत्व मिळवलं तर आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठीतून सोप्या भाषेत पुस्तकांचे सारांश, प्रेरणादायी कथा आणि आयुष्य बदलणारे धडे ऐकायचे असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा तुमच्या चॅनलला Book Vibes with Prajakta. Subscribe केल्यावर तुम्हाला दर आठवड्याला नवीन पुस्तकांचे सारांश सर्वात आधी मिळतील. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट करून तुमचं मत मला नक्की सांगा. लक्षात ठेवा, मन जिंकलं की जग जिंकलं. धन्यवाद.